पती प्रचंड लेखे व वर्धित व विश्व वंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचा तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा करत नाही. जिजीसाठी तलवार चालून गेला आणि निधड्या छातीने हिंदुस्थान हरून गेला. वाघ नख्यांनी अफजलखानचा कोथळा पाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानं झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. शिवाजी भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. एक होते थोर जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं ना मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रानं पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही येथे स्वराज्य राखण्याची साग आहे, म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मतामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रंगाची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तुझं शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणते, पण आवाज इतका जोरदार झाला पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे बरं का. तर बोला, श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.